वीज कोसळली आणि वाहू लागले निळे पाणी, उसळली गर्दी. आकाशातून वीज कोसळणे ही सामान्य घटना आहे. वीज झाडावर कोसळते तेव्हा झाड पेट घेते, जमिनीवर पडते तेव्हा खड्डा पडतो, अशा गोष्टी आपल्याला माहीत असतात. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात मात्र एक वेगळाच प्रकार समोर आला आहे. गेल्या 5-6 दिवसापासून विविध भागात मुसळधार पाऊस होत आहे. विजांचा कडकडाटही सुरू आहे. अशा परिस्थितीत तुळजापूर तालुक्यातील मसला येथे वीज कोसळण्याची एक घटना घडली. पण या घटनेत काहीसे वेगळेपण असल्याचे दिसू लागले. आकाशातून पडलेली ही वीज एका शेतात पडली. आश्चर्य म्हणजे जेथे वीज पडली त्या शेतातून म्हणजे जमिनीतून चक्क निळ्या रंगाचे पाणी वाहू लागले. भूगर्भातून निळे पाणी येऊ लागल्यामुळे ते पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. त्याचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. वीज पडल्यानंतर शेतातून निळे पाणी का वाहू लागले या प्रश्नाचा शोध घेण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सुरू करण्यात आला आहे. त्यासाठी भूगर्भशास्त्रांची मदत घेतली जाणार आहे असे देखील सांगण्यात येऊ लागले. शेतातून अगदी गडद निळ्या रंगाचे हे पाणी वाहत आहे. धाराशिव जिल्ह्यातील या प्रकारामुळे आश्चर्य व्यक्त केले जात होते. काहीशी भीती देखील दिसून आली. धाराशिवमधील या घटनेची चर्चा सर्वत्र सुरू आहे. भूवैज्ञानिक आणि महसूल प्रशासनाने या प्रकरणाचा शोध घेतला. घटनास्थळी दाखल झाल्यानंतर तिथे तपास केला गेला. वीज पडली त्याच्या काही अंतरावर कचरा असलेले ढीग होते. त्यात निळ्या रंगाचे डबे होते आणि याच कलरच्या डब्यातील कलर पाण्यात मिसळला जात होता. पावसाच्या पाण्याने हा कलर मिसळला जात असल्याचे लक्षात आले नव्हते. आता प्रशासनाने केलेल्या तपासणीनंतर हे पाणी भूगर्भातून येत नसून ते पाणी डब्यातील निळ्या रंगामुळे झाले असल्याचे स्पष्ट करण्यात आलं आहे. गावकरी आणि इतर लोकांनी अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील प्रशासनाने केले आहे. दरम्यानच्या काळात मात्र मोठी चर्चा होत राहिली.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक देखील अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.